देवपूजेबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. 1. घरातील देवापुढे रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावावा. पूजा करतेवेळी घंटीचा नाद करूनच पूजा करावी. 2. गणपती, सूर्य, विष्णुदेव, देवी आणि महादेव हे पंचदेव मानले गेले आहेत, म्हणून कोणत्याही शुभ कार्यात या देवांची पूजा करणे अनिवार्य मानले गेले आहे. तसेच रोज पूजेच्या वेळी या देवांचे स्मरण अवश्य करावे. त्यामुळे लक्ष्मी मातेची विशेष कृपा होऊन घरात सुख समृद्धी येते. 3. देवाची पूजा आरती झाल्यानंतर कापूर अवश्य जाळावा आणि देवांना आरती द्यावी. तसेच पूजेच्या ठिकाणी उभे राहून स्वतःभोवती प्रदक्षिणा घालावी. त्यामुळे आपण केलेल्या पूजेचा लाभ मिळतो. तसेच देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होऊन आपण केलेल्या पूजेचे फळ आपल्याला मिळते. 4. गणपतीला दुर्वा अवश्य व्हावी. गणपतीला दुर्वा अतिप्रिय आहे, म्हणून गणपतीला पूजेत दुर्वा अर्पण करणे हे खूप शुभकारक आणि महत्त्वाचे मानले जाते. तसेच गणपतीला प्रिय असणारे लाल फूल अवश्य अर्पण करावे. त्यामुळे गणपतीसोबतच रिद्धिसिद्धीचा पण आशीर्वाद मिळतो आणि आपले कोणतेही कार्य पूर्णत्वास येते. 5. पूजा करताना विशेष करून लक्ष्मी मातेला कमलपुष्प अर्पण केल्याने लक्ष्मी नारायण प्रसन्न होऊन घरात धनधान्याची बरकत होत राहते आणि आयुष्यात सुख समृद्धी येते. 6. रविवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करू नये किंवा जल अर्पण करू नये, कारण ह्या दिवशी पिंपळाच्या वृक्षात अलक्ष्मीचा वास असतो, म्हणून रविवारी पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण करणे अशुभ मानले जाते. 7. पूजा करतेवेळी नेहमी पूर्व उत्तर दिशेला तोंड करून पूजा करावी. पूजा करतेवेळी दक्षिण दिशेला मुख नसावे. जमल्यास सकाळी 5 ते 8 पर्यंत पूजा करून घ्यावी. 8. देव्हारा किंवा देवघराच्या वरच्या बाजूस देवांचे फोटो, वस्त्र, आभूषण, ग्रंथ, पुस्तके इत्यादी वस्तू ठेवू नये. देवघराला पडदा अवश्य असावा. तसेच देवघरात पूर्वजांचे फोटो ठेवू नये. ते देवघराच्या बाहेर थोड्या अंतरावर ठेवले तरी चालेल. 9. आंघोळ किंवा स्नान न करता तुळशीला हात लावू नये किंवा तुळशीची पाने तोडू नये. शास्त्रानुसार तुळशीला लक्ष्मी मातेचे स्वरूप मानले जाते. तसेच तुळशीच्या पानांचे पूजेमध्ये खूप महत्त्व आहे, म्हणून स्नान केल्यानंतरच तुळशीला स्पर्श करावा किंवा पाने तोडावी. रविवार, एकादशी, द्वादशी, संक्रांत आणि संध्याकाळी किंवा रात्री तुळशीची पाने तोडू नये. तसेच तुळशीला जल अर्पण करू नये.
10. देवघरातील किंवा मंदिरातील देवी देवतांच्या मूर्ती किंवा फोटोसमोर पाठ करून बसू नये. गणपतीला आणि महादेवाला तुळस अर्पण करू नये. 11. शास्त्रानुसार महादेवाला प्रिय असणारे बेलपत्र एकदा अर्पण केल्यानंतर ते बेलपत्र पुन्हा पुन्हा वापर करू शकतो. एकदा वापरल्यावर त्या बेलपत्रावर पाणी शिंपडून ते पुन्हा महादेवाला अर्पण करता येते. तसेच महादेवाला प्रिय असणारे बेलपत्र 6 महिने शिळे मानल्या जात नाही, म्हणून बेलपत्र उपलब्ध नसल्यास एकाच बेलपत्राचा पुन्हा पुन्हा वापर करता येतो. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.